कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कॉर्पोरेट जगतातील उच्च पदावरती काम करणाऱ्या एका नराधमाने महिलांवरती लैंगिक अत्याचार करून त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवून लाखो रुपयांची खंडणी उकळल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. आरोपीचे नाव प्रदीप नरळे, वय वर्ष 34 असून तो अंधेरी येथील विमा कंपनीत शाखा व्यवस्थापक होता. ऑनलाईन मीटिंग दरम्यान त्याची ओळख नागपूर शाखेतील एका महिला कर्मचाऱ्याशी झाली. त्यानंतर कामाच्या निमित्ताने दोघांची भेट वाढली. महिला मुंबईत आल्यानंतर नरळ याने तिला पनवेल येथील घरी बोलावले आणि पत्नी रेणुका हिच्या मदतीने गुंगीकारक औषध देऊन तिच्यावरती बलात्कार केला. एवढंच नाही तर त्या घटनेचे व्हिडिओ चित्रीकरण करून धमकी देत तिच्याकडून तब्बल 8,11,000 रुपयांची खंडणी वसूल केली. अखेर पीडितेने धैर्य दाखवत पोलिसात तक्रार केली. पनवेल शहर पोलिसांनी नराधम प्रदीप नरळे याला अटक केली आहे, तर त्याची पत्नी आणि भाऊ अद्याप फरार आहेत.